नांदणी शाखेचे सर्व कार्यकर्ते आणि मी शाखाध्यक्ष या नात्याने दिनांक 7/3/2024 रोजी परिवहन विभागाच्या सीमा तपासणी नाका नांदणी येथे ठिय्या आंदोलन करतोय. त्याबाबत तुम्हाला आम्ही माहिती देतोय आज त्याची. ठिय्या आंदोलन का करतोय आम्ही? परिवहन विभागाच्या असे महाराष्ट्रामध्ये 24 सीमा तपासणी नाके आहेत. त्या सीमा तपासणी नाके सर्व संगणकीकृत आहेत. तरीही ज्या वेळेस गाडीचं वजन होतं, वजन झाल्यानंतर त्या ठिकाणी गाडीचे सर्व डॉक्युमेंट्स ऑनलाईन चेक होतात, तरीही परिवहन अधिकारी ज्या कक्षाच्या समोर उभा राहतात तिथं वजन केल्यानंतर पुढे येऊन काट्यावरती गाडी का थांबते याचं उत्तर आम्हाला परिवहन अधिकाऱ्यांनी द्यावं. तसंच परिवहन अधिकारी बाहेर बसलेला असताना हे वाहन चालक आतमध्ये कुणाला भेटतात? आणि दुसरी गोष्ट अशी की परिवहन अधिकाऱ्यांव्यतिरिक्त तिथं आपले यापूर्वीचे जिल्हाधिकारी डॉक्टर प्रवीण गेडाम सर यांनी स्पष्ट आदेश दिलेले आहेत की त्या काम करणाऱ्या त्या परिवहन विभागाच्या क्षेत्रामध्ये सीमा तपासणी नाक्यामध्ये अधिकारी कर्मचारी व्यक्ती तर इतर व्यक्तींना अजिबात प्रवेश दिला जाऊ नये. असे असतानाही त्या ठिकाणी 40 ते 45 व्यक्ती आहेत की त्या अनधिकृतरित्या त्या ठिकाणी फिरतात. म्हणजे नेमके ते कोण आहेत? आणि परिवहन विभागाच्या अधिकाऱ्याकडून त्या एजंटामार्फत वाहन चालकाकडून जबरदस्तीने पैसा वसूल केला जातोय आणि त्या पैशाला वसूल करताना एंट्री हे गोंडस नाव त्या अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. आणि आज हे आंदोलन आम्ही जरी सुरू करत असोल तरी येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे आंदोलन ज्यावेळेस आम्ही आंदोलनाला सुरुवात करतोय असं कळालं त्यावेळेस आजूबाजूच्या गावातील लोकांनीही आमच्याशी संपर्क साधलेला आहे आणि यापुढे हे आंदोलन आणखी तीव्र कसं करता येईल आणि हे कायमस्वरूपी वाहतूक व्यवस्थेला लागलेली जी कीड आहे परिवहन अधिकाऱ्यांकडून सुरुवात हा खूप मोठा स्कॅम आणि घोटाळा या ठिकाणी होतोय. हे आम्ही आमच्या पक्षाच्या मार्फत आम्ही आज 2-4 दिवसामध्ये राजसाहेब ठाकरे यांना भेटणारच आहोत. आणि सुरुवात कशी होती या ठिकाणी भ्रष्टाचार नेमका कसा होतोय, जो टोल नाक्याच्या बाबतीत झोल होतोय तोच ह्या 24 महाराष्ट्राच्या सर्व सीमा भागामध्ये हे असे 24 चेकपोस्ट आहेत त्या ठिकाणी कसा झोल होतोय हे तुम्हाला मी राजसाहेबांच्या तोंडूनच तुम्हाला ऐकायला योग्य वाटेल. आम्ही हे सगळे जे आमच्याकडे जे पुरावे आहेत ते सर्वच आम्ही राजसाहेबांना देणार आहोत. आणि त्याच्यानंतर आम्हाला राजसाहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे स्पष्टपणे की जिथं अन्याय दिसल तिथं तुमची महाराष्ट्र सैनिकाची लाथ ही बसलीच पाहिजे. आणि आता नवीन एक भरारी पथक ह्या परिवहन विभागाकडून मरवड्याच्या म्हणजे मंगळवेढा रोडला कर्नाटकातून ज्या गाड्या येतात त्या ठिकाणी हुलजंती या ठिकाणी भरारी पथक थांबलेलं आहे आणि त्या थांबलेल्या पथकाकडून 189 रुपये त्या वाहन चालकाला सर्व्हिस चार्ज म्हणून त्यांच्याकडून जे घेतलं जातं, पण तशी त्याला कोणतीही त्या व्यवस्था त्या वाहन चालकांना दिली जात नाही. ते 189 रुपये त्या वाहन चालकाला पार्किंग, राहण्याची व्यवस्था, जेवण, पार्किंग, पाणी या सर्व गोष्टींसाठी त्याला त्याच्याकडून सर्व्हिस चार्ज म्हणून 189 रुपये घेतले जातात. पण असे आजपर्यंत किती वाहन चालकांना या परिवहन विभागाने सीमा तपासणी नाक्यावरती सर्व्हिस दिले याचीही आम्हाला माहिती या परिवहन अधिकाऱ्यांनी द्यावी. आणि तसंच 13 मैलचा एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या घरीही अनधिकृत म्हणजे चुकीच्या मार्गाने गोळा केलेला पैसा हा त्या ठिकाणी जमा होतोय. 13 मैलमध्ये एका राहणारे व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचं मी नाव घेणार नाही या ठिकाणी, त्या व्यक्तीचं नाव हे आमचे राजसाहेबच घेतील. आणि महिन्याकाठी त्या सर्वांचा हिशोब होऊन उर्वरित रक्कम ही RTO चे परिवहन अधिकारी वाटून घेतात. आणि हे जे आंदोलन आम्ही करतोय त्याच्यामुळं परिवहन विभागाचे अधिकारी व पोलीस प्रशासन मंद्रुपचे, म्हणजे मंद्रुप पोलीस स्टेशन आमच्या हद्दीमधलं, ज्याच्या हद्दीमध्ये सीमा तपासणी नाका येतं, त्या हद्दीचे अधिकारी यांचं संगनमत होऊन आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल करून किंवा आमचं आंदोलन दडपण्याचा ते प्रयत्न करतील. माझं तुम्हा पत्रकार बांधवांना हीच विनंती राहील की आमचं आंदोलन जर म्हणजे एक प्रकारे या आंदोलन करण्याचा आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात अधिकार दिलेला आहे, पण हे आंदोलन या अधिकारी.